नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे प्रश्न जे की पोलीस भरतीमध्ये विचारलेले आहे ते बघणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, नर्मा नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला अ ए अमरकंटक हे मध्य प्रदेशमध्ये आहे. तर याची महाराष्ट्रामध्ये लांबी चौपन्न किलोमीटर आहे. चौपन्न किलोमीटर लांबी हे महाराष्ट्रामध्ये आहे. पुढचा प्रश्न, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणते दिवस पाळला जातो? पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीस एकवीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी राज्य सूची. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेचे स्थायी समिती पदसिद्ध सचिव कोण असतो? जिल्हा परिषदेचे स्थायी समितीचे प्रसिद्ध पदसिद्ध सचिव कोण असतो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी पुणे. पुढचा प्रश्न, लोह व ॲल्युमिनियम हे ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए जांभी मृदा. पुढचा प्रश्न, स्त्रियांचे संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे एकोणीसशे चारमध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणते परिषदेचे आयोजन केले? स्त्रियांचे संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे एकोणीसशे चारमध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणते परिषदेचे आयोजन केले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए अखिल भारतीय महिला परिषद. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील उद्योग क्रांतिकार क्रांतिकारक कोण आहेत? महाराष्ट्रातील उद्योग क्रांतिकारक कोण आहेत?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी वासुदेव बळवंत फडके. पुढचा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी मुंबई. पुढचा प्रश्न, मराठवाडा मुक्ती संग्रामचे चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा होत कोण? मराठवाडा मुक्ती संग्रामाचे चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोण? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी वेद प्रकाश. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे डब्यांचे निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ कपूरथला. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळाले आहे? जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळाले आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स. याला बेचाळीस सीटं मिळाले आहे. पुढचा प्रश्न, हमसफर धोरण धोरणाचा संबंध कशाशी आहे? हमसफर धोरण संबंध कशाशी आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रीय महामार्गावरील प्रवास. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झाले आहे? दोन हजार चोवीसचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारिश पारितोषिक कोणाला जाहीर झाले आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी ए बी दोन्ही बी. तर हे दोघांना ए आयचे संशोधन चे ह्याच्यात भेटलेले आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचे रसायनशास्त्रासाठी शास्त्रोचे नोबेल शिक कोणाला जाहीर झाले आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.